दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात आहेत, सूर्य मावळलं की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
विरोधकांच्या महिला नेत्या ज्या आहेत त्यांनी तुम्हाला रश्मिका मंदाना म्हणून सांगितलेलं आहे की त्या स्वतःला रश्मिका मंदाना समजतात का, की जेणेकरून प्रसिद्धीसाठी त्या काही बोलतात म्हणून, अशा संदर्भातली टीका केलेली आहे. उपमा दिली.
मी आता सकाळपासून 10:30 वाजल्यापासून बैठकीला आहे. हे मी तुमच्याकडूनच ऐकते काय बोलले ते, पण कोण काय बोलतंय मला असं वाटतं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला त्याला बोलण्याचा अधिकार आहे, कोणी काही बोलू शकतं. पण ज्यांनी बोलले ते मी घेतलंच नसेल तर त्यांचं त्यांना परत.
तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का असं वाटते का?
सुषमा अंधारे
कारण की सातत्यानं तुमच्या पदावरती खरं तर टीका केली जाते, तुमच्या पदावरती नजर आहे असं वाटते का तुमच्या?
विरोधकांचं तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का?
आपण प्रश्न विचारताय का उत्तर देताय, मला बरं वाटलं ऐकून.
नाही, पण तुमचं मत काय त्या संदर्भात?
हे जे तुमचा प्रश्न आहे तेच आमचं मत आहे.
जाणीवपूर्वक राजकारण केलं जातं या सगळ्या.
परंतु काही महिला विरोधक महिला
पण कोण आहे? महायुतीच्याच आहे की विरोधी पक्षातल्या आहेत?
ताई, कायद्याचं ज्ञान या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुमच्यावर टीका केलेली आहे आणि म्हणून राजीनाम्याची मागणी देखील केली जाते.
काही महायुतीतल्या आहेत. हा, ताई,
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात आहेत, सूर्य मावळलं की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
ताई, वैष्णवी प्रकरणामध्ये एक मुद्दा उपस्थित होतोय की 71 किलो वजन हा पंखा जे आहे ते घेऊ शकतं का?
पण त्या महिला कोण आहेत विरोधक?
कारण पंख्याला ज्या पद्धतीनं त्यांची आत्महत्या झालेली बघायला मिळाली त्यावरून प्रश्न उपस्थित केला जातो की त्यांचं वजन 71 किलो होतं, पंखा एवढं वजन झेलू शकतो का, घेऊ शकतो का असा.
मला असं वाटतं की टीका टिप्पणी ही होत असते, ते करत असतील, तो विषय बाजूला ठेवून आपण सगळेजण वैष्णवीला न्याय देण्यासाठी एकत्रित काम करूयात. शेवटी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात आणि दररोजचा तपास आपल्या समोर येतोय, म्हणून मला असं वाटतं की आपण पोलिसांना देखील सहकार्य करूयात. शेवटी तपास पूर्ण होत असताना चार्जशीटमध्ये जे काही समोर येईल ते आपल्याला समजेलच की याच्यामध्ये कशा घटना घडलेत, काय घडलेत, कोणी कुणाला सहकार्य केलंय, कोण आरोपी आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे हे आपल्या समोर येईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला पोलिसांना सहकार्य करणं फार महत्त्वाचं आहे.
पण पंखा आणि साडी जी आहे ती फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवणं अपेक्षित आहे, ते पाठवण्यासंदर्भात काही पाठपुरावा आयोगाकडून केला जाईल का?
याच्यामध्ये मी परत एकदा सांगते, सुरुवातीपासून आयोग हे वैष्णवीला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. याच्यामध्ये CWC असेल, त्याचबरोबर या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना लवकर चार्जशीट दाखल करावी याच्यासाठी आयोग पाठपुरावा करत आहे. पण ह्या सगळ्या घटनांमध्ये पोलिसांचा तपास होणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांना सहकार्य करावं. जी काही मदत याच्यामध्ये लागेल, जी काही भूमिका निभवावी लागेल ती आयोग ठामपणे निभवावी.